आपल्या लग्नाला उद्या नऊ वर्ष पूर्ण होणार आहे. या नऊ वर्षामध्ये तुम्हाला माझ्या कोणत्या गो- अरे देवा, काही खरं नाही आहे. एवढं मी नऊ वर्ष यांच्यासोबत राहिली आहे, पण यांना माझ्या आवडी निवडी, मी कसं वागते, काय वागते, कसं राहते, काही व्यक्त होता येत नाही.
हा हॅलो नमस्कार, मी कविता स्वागत करते आजच्या नवीन आणि छान अशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात तुम्ही सगळेजण? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. माझं आत्ताच आवरले, आता जवळपास दीड वाजले. आता प्रांजल पण आली आहे आणि दुपारचा ब्लॉगला शूट करते, कारण की आतापर्यंत माझं सगळं काम आवरत होती आणि थोडंसं डेकोरेट पण करत होती. आज थोडंसं बेडरूम मी डेकोरेट केले. बघा, हे गणपतीचं सामान जे आणलेलं होतं ना, हे झरमाळ्या <laughs> झरमाळ्याच म्हणते मी याला, तुम्ही काय म्हणता माहीत नाही. हे बघा, असे फ्लावर्सचं आणलेलं होतं हे माळा गणपतीचं डेकोरेशनसाठी ना. तर असं मी इथं बेडरूममध्ये थोडं थोडं ते थोडं थोडं ठिकाणी असे ना लावून ठेवलं आहे, छान वाटतंय. आणि थोडंसं डेकोरेट केलं आहे. थोडंसं विशेष कारण पण आहे, काय आहे ते तर मला मी पुढं सांगतेच. हे बघा, छान असं हे झरमळ आहे ना, असेच पडून होत्या, म्हटलं काय करायचं ठेवून, मग असं लावून ठेवलं बेडरूममध्ये, सगळीकडे लावले असं थोडं थोडं. तर विशेष कारण असं आहे की उद्या आहे आमची ॲनिव्हर्सरी. म्हटलं चला थोडंसं आपण बेडरूम आपलं डेकोरेट करू. जास्त काही नाही आहे घरामध्ये डेकोरेशनसाठी, पण जे काय आहे त्याच्यातच ॲडजस्ट केले. आणि थोडेसे उद्या बलून्स वगैरे आणू, थोडंसं डेकोरेशन करू. आता काय आपला आपणच आपला आनंद साजरा करायचा, त्यामुळं थोडंसं हे झरमळ झुरमळ लावलं आहे. तर आणि आज मला केक पण बनवायचं आहे संध्याकाळी. आणि आज माझा उपवास पण आहे, गुरुवार. माझं स्वामीचरित्र सारामृतचं पारायण चालू आहे, तर ते पण पूजा वगैरे सगळं मांडून ठेवलं आहे. आता मला पूजा वगैरे करायची, मांडणी तर केली आहे, ते पण दाखवते तुम्हाला. तर तुम्हाला हे कसं वाटलं बेडरूममध्ये? छान वाटतंय ना? प्रांजल विचारत होती, मम्मा तू एवढं का सगळं सजवलंय? म्हटलं असं सजवलंय, थोडंसं पप्पांना सरप्राईज द्यायचं आहे. तर बघू आता संध्याकाळी केक पण बनवायचं आहे, केकचं सगळं सामान वगैरे आहे. केक पण कसा बनवणार आहे ते पण तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. केकचं पण उद्याचं celebration वगैरे पण तुम्हाला बघायला भेटेल. तर चला आता मी तुम्हाला पुढच्या घरामध्ये मी स्वामींची पूजा वगैरे कशी मांडलेली आहे ते पण दाखवते. मला पारायणाला सुरुवात करायची आहे, तर चला आता मी इथं पूजेला बसलेली आहे. छान, आता एक दीड तास लागेल पूर्ण जे पारायण असतं ते वाचण्यासाठी. तर चला छोटीशी छान अशी पूजा मांडली ती दाखवते. सगळ्यात पहिली तर छोटी रांगोळी काढून घेतली, तरी पण प्रांजलनं इथलं गायब केलं वाटतं. प्रांजल आहे ना काढूनच देत नाही रांगोळी व्यवस्थित. त्याच्यानंतर छान अशी मला आहे ना पानं नाही भेटले म्हणून असंच कलश ठेवलं आहे आणि फुलं वगैरे ठेवलेले, पाणी, असं छोटीशी छान अशी पूजा इथं मी मांडून घेतलेली आहे. आणि तू मधी मधी करते. आणि ही रांगोळीचं बघ इथं कोणी काढलं हे, मी रांगोळी टाकलेली इथं, कोणी केलं ते?
हम्म? <laughs> माझा हात लागला.
तुझा हात लागला. आता त्या घंटीला तू हात नाही लावायचा, मागच्या वेळी तुझ्याकडूनच पडलेली ना.
नाही, दादाकडून पडली ती.
हम्म. आता हात नाही लावायचा. आता ठेव. आता मी पूजा मांडली ना तिथं, पूजेला अगं ती पूजा केली आता तिथं, का असं करते प्रांजल, खोड्या करते.
म्हणजे चपकून जाते ना, ही चपकली.
अरे ठेव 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 ठेव. हम्म. चला उठा.
आणखी
आणखीन काय आणखीन? आज ग्रीन ड्रेस होता, कसं वाटलं? नाही चांगलं वाटलं का? फादरचा बर्थडे होता ना
चॉकलेटच नाही भेटली मला, सगळे जमून गेली.
का? अरे देवा, टीचरला बोलायचं ना मग तू.
मला तर बोलली आता सगळ्या क्लासचे चॉकलेट जमा.
हम्म. चल ठीक आहे, चालेल, मला बसू दे आता वाचायला. मस्त माझं पारायण वगैरे वाचून झालं, थोडा आराम पण झाला. आता बनवायची ही चहा.
माझे
आता संध्याकाळ झाली आहे, म्हटलं चला चहा बनवू. इकडं बघा मस्त इथं पण किचनमध्ये पण उरलेले सुरलेले हे झरमळ लावून घेतले आणि इथं पण लावून घेतलेले आहेत.
चालू आहे चहा. चला
इथं पण एक दोन एक दोन असं एक दोन पुढच्या रूममध्ये लावले, सगळ्या घरामध्येच लावून घेतले.
हो
तरी पण अजून दोन डझन ठेवून दिलेत, दोनच काढलेत मी वापरायला.
लावलेले अरे
नाही एक एक असं कलर मिक्स काढलेत आणि बाकी दोन अडीच डझन अजून अशी झरमळ ठेवून दिलेले. म्हटलं काय करायचं यांना ठेवून, आता लावायला पण जागा नाही कुठं, असं काही लावलंय.
सुंदर दिसतंय माझ्या पायाला.
चला आता चहा बनवते, चहा प्या वाटतोय आता, संध्याकाळ झाली आहे मस्त.
चला आता आपण चहा बनवू. चहा खाऊ.
आज काय फराळाचं वगैरे काहीच नाही खाल्लं आणि आज चतुर्थी पण आहे.
मम्मी माझ्या ब्लॉगला बघ ना.
तर इथली पण लाईट आपण ऑन करू.
मम्मी हे बघ माझा ब्लॉग, माझा ब्लॉग पण चालू आहे बघ. हाय गाईज,
प्रांजल पण बघा कशी करते येड्यागत.
तर आता मी आली आहे किचनमध्ये, तर इथे काम चालतंय.
मस्त चहा बनवू आता, तुम्ही पण या आमच्या घरी मस्त चहा प्यायला.
इथे मस्त असं गोल गोल घुमतंय.
थंडी वाजते काय माहिती का बरं, आभाळ आलंय बाहेर. प्रांजल,
इथं पण साईडला साईड साईडला होत राहतीये.
प्रांजलचं एकटीच बडबड चालू आहे. तर चला आता मस्त चहा बनवते.
इथं सगळे अशी आलेली आहेत.
दुधावर अशी छान अशी मलाई आलेली आहे, आता मी ती काढून घेते एकदा. जाडसर अशी साईडने मस्त एकदम थाप आलेली आहे. थांबा आता मी दोन्ही हाताने धरून काढते. आता मस्त गॅलरीमध्ये आली, मस्त चहा पिणारे, गरमा गरम चहा. ग्लासमध्ये ना लवकर थंड नाही होत, मग छान वाटते प्यायला. आणि इथं मस्त झाडं आहे, जास्त थोडीशीच झाडं आहे पण छान आहे. आणि बाकी काही नाही, इथं गॅलरीत थोडेसे कपडे वगैरे वाळायला घातले.
आज वॉशिंग मशीन पण क्लीन करून घेतलं, खूप दिवस झाले क्लीनच नव्हतं केलं. टब क्लिनिंगला लावली होती सकाळीच. तर चला आता चहा पिऊन घेते आणि मग मला केक बनवायचा आहे. संध्याकाळ झाली आता, सहा वाजले असेल जवळपास. भारी वाटतंय थोडं गरम गरम चहा. वरती कोणीतरी झाडांना पाणी टाकले ना, त्याचा आवाज येतोय, टप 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 आवाज येतोय. चला चहा पिते मी. आता बराच वेळ मी प्रांजलचा अभ्यास घेत होते. त्याच्या अगोदर मी आहे ना स्वयंपाक करून ठेवला होता. मम्मी त्यांच्यासोबत पण आत्ताशी बोलणं वगैरे झालं, आता अभ्यास पण झालाय. आणि हे किचनमध्ये कसं वाटतंय, चांगलं वाटतंय का तुम्ही कमेंटमध्ये सांगा, नाहीतर मी त्याला काढून टाकन उद्या. <laughs> आणि आता मी काय काय बनवलंय ते पण तुम्हाला मी दाखवते. चला, मस्त मस्त जेवण बनवलंय, देवाला नैवेद्य दाखवायचं आहे. मस्त अशी बटाट्याची भाजी बनवली आहे, त्यासोबतच मस्त अशी रवे तांदळाची खीर बनवली आहे. आमच्या घरात खीर सगळ्यांना आवडते. आणि त्याच्यानंतर बनवलं आहे चपाती बनवायची आहे. असं साधं सिंपल मेनू होता. भजे बनवायचे होते पण म्हटलं नको तेलकट बनवायला, खूपच ऑइली ऑइली होतं मग. तर छान आहे खीर, चपाती आणि बटाट्याची भाजी. ज्याला आवडेल त्याला पुऱ्या बनवू, नाही तर चपात्याच बनवते सगळ्या. तेलकट आवडलं तर तेलकट आवडत नाही जास्त आमच्या घरात, विचारून बघन पप्पांना त्यांना हिच्या आवडलं ते बोलले पुऱ्या, तर मग पुऱ्या बनवा. पुऱ्या बनवायला काही जास्त वेळ लागत नाही. बाहेर जरा कुत्रं भुकतंय, थोडं इग्नोर करा. तर चला, प्रांजलला भूक लागली आहे, कारण की तिला सकाळी स्कूलला लवकर जायचं असतं, त्याच्यामुळे तिला चपाती बनवते, देवाला नैवेद्य दाखवते, तिला पण जेव घालते. थकली ना आता? काय झालंय लाडूबाई, भूक लागली? प्रांजलला आमच्या प्रचंड खीर आवडते ना, प्रचंड खीर प्रेमी. उद्या तुझ्यासाठी मी खीर ठेवणार नाहीये. ठेवायची का? ठेवायची की नाही सांग पटकन, व्हिडिओमध्ये सांग. ठेवायची? शिळी खीर असली तरी ती आवडीने खाते दिवसभर. म्हणजे जर उरली ना खीर तर ती दिवसभर खाईन ती उद्या. असं एवढं गोड गोड आवडतं, असं लाडूबाईला माझ्या गोड गोड आवडतं. कोणाला आवडतं गोड गोड? चला झोपायचे, चला झोपायचे जेवण करून. काय दोन शब्द बोलायचे का तुला? बोलायचे का दोन शब्द? बोल ना, दात बघ.
दोन माझ्या इथं करायला बघायचं मला कधी होते आले तरी.
हां चला आता मी हिला पहिले जेवायला देते. खूप वेळची जेवायला, आता तर अभ्यास झाला ना, कंटाळा आलाय तिला. हॅलो, आता आमचं जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही बाहेर आलोय. चालत चालत जेवण झालं, म्हटलं चला थोडंसं वॉकिंग करून येऊ. प्रांजल झोपली आहे, प्रांजलचे आजोबा पण घरी आहे आणि जवळच आहे, घराजवळच चालायला आलो होतो आम्ही. पाच दहा मिनिटं बसलोय आता इथं. तर यांना मला थोडेसे प्रश्न विचारायचे, काय काय विचारायचे ते तुम्हाला मी सांगते.
काय मग ते सांगते अगोदर मी झरमळ लावलंय ते घरामध्ये आणि हे यांना नाही आवडले ते, तर ते मला बोलताय की ते टॉयलेट टॉयलेट टॉयलेटमध्ये एखादं एखादं का नाही लावलं, का नाही आवडलं तुम्हाला? जरा रोमॅन्टिक असायचं, बायकोला आवडतं घर सजवायला, तर थोडं अजून डेकोरेशनचं सामान आणून द्यायचं तिला थोडं सजवायला. ते दिलं सोडून आणि टॉयलेटपर्यंत का नाही लावलं म्हणतात ते. हां, का असं वाटलं सांगा? हां, सांगा पटकन, सांगा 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 ना.
ये. मागे मागे. बापरे.
मला नाही माहिती, सांगायचं बोलायचं, प्रश्नाचं उत्तर पाहिजे मला.
काय?
ते फ्लावर्स मी लावलेत सगळ्या घरामध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, ते तुम्हाला का नाही आवडलं?
हम्म. अरे एक इड तर एक तिड एक तिड.
हा असू द्या ना, काय फरक पडतो आता? काय त्याला खिळे टोकू का मी साऱ्या घरात लावायला?
एक सारखं लावायचं ना.
जिथे जिथे खिळे तिथे तिथे लावलं ना मी.
एक सारखं लावायचे ना, असे लावले का जसं डायरेक्ट ते बाथरूम बाथरूम बाथरूमच्या दरवाजाला, बाथरूमच्या दरवाजाला लावायला पाहिजे ना तिकडे एवढं लावले डायरेक्ट.
आता उरलेले अजून दोन डझन, ते पण बाथरूम मध्ये, <laughs> आंघोळीच्या बाथरूम मध्ये एक डझन आणि टॉयलेटमध्ये एक डझन लावून देणार.
ते शॉवर आहे ना, शॉवर शॉवरच्या नळाला लावून टाक.
हम्म.
म्हणजे मग डायरेक्ट फुलांची आंघोळ होईल सगळ्याला.
तर आता उद्या आपली अॅनिव्हर्सरी आहे,
हा.
तर मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहे.
जवळ घे ना, एवढं लांब काय लागलं.
हे बघा ना, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे.
हम्म.
आपल्या लग्नाला उद्या नऊ वर्ष पूर्ण होणार आहे, नऊ वर्ष पूर्ण होणार आहे, दहावं वर्ष चालू होणार आहे. तर या नऊ वर्षामध्ये तुम्हाला माझ्या कोणत्या गोष्टी आवडल्या
कोणी म्हणा का नऊ वर्ष झाले हो यायला लग्नाला.
आणि कोणत्या गोष्टी नाही आवडल्या, मला काय आवडतं काय नाही आवडत हे तुम्हाला सांगायचं. तुमच्या काही गोष्टी मला माहिती आहे, तुम्हाला काय आवडतं काय नाही आवडत ते तुम्ही कॅमेऱ्यासमोर सांगायचं. तर सांगा तुम्ही, आपली यूट्यूब फॅमिली ऐकणार आहे सगळे, तर आमच्या नऊ वर्षामध्ये मला माझ्याबद्दल काय काय ऐका, काही चांगल्या गोष्टी काही वाईट गोष्टी,
करून घ्या. नाही. काय चांगल्या गोष्टी.
म्हणजे माझ्या मधल्या
हा. आणि सांग. असं काय मला नाही वाटत की तुला हे आवडत नसन ते आवडत नसन.
मी सांगू तुमच्या, आता माझी कॉपी करायची नाही, तुम्ही सगळं माझं कॉपी करणार, मला माहिती ना, हे आवडत तिला ते आवडत नाही, ते आवडत तिला हे आवडत नाही.
हा सांग. नाही नाही. नाही नाही. हा सांग.
बरं जास्त नाही, दोन दोन पॉईंट सांगा.
हा तू सांग ना.
हं?
तू सांग एक पॉईंट, मग मी एक पॉईंट.
माझी कॉपी करणार मग तुम्ही.
नाही नाही.
पहिला एक पहिला एक पॉईंट सांगते मी.
हा.
आमचं लग्न झाल्यापासून तर यांना एक गोष्ट आवडते, ते म्हणजे फिरायला.
हम्म. हं.
फिरायला खूप आवडतं पहिल्यापासून, लग्नाच्या आधीपासून पण फिरत होते आणि आता पण फिरायला खूप आवडतं. आणि एक गोष्ट आवडत नाही ती पण सांगते, शॉपिंग करायला आवडत नाही. बरोबर? आवडते शॉपिंग करायला? स्वतःला कधी कपडे घेणार नाही, चप्पल घेणार नाही लवकर लवकर, कपड्यांमध्ये पैसे घालणार नाही. आ असं ह्या दोन गोष्टी सांगितल्या. आता तुम्ही दोन गोष्टी सांगा. जरा जेवण केल्यासारखं तिथं ते खीर, चपाती आणि बटाट्याची भाजी खाल्ली ना. सांगा, बोला, सांगा ना.
हं.
किती वेळ लावता? माझं झालंय सांगून तरी सांगत नाहीये. सांगा पटपटा, ऐका.
आणि इकडे जवळ आण.
नाही नाही, असं सांगा तुम्ही, तुम्ही कॅमेरा खाली धरताले.
जवळ.
हां बोला, हां बोला, लाजू नका, चला बोला.
नाही नाही. काय घरातली सग काय हा काय.
अरे देवा, काही खरं नाहीये एवढं. मी नऊ वर्ष यांच्यासोबत राहिली आहे, पण यांना माझ्या आवडी निवडी, मी कसं वागते, काय वागते, कसं राहते, काही व्यक्त होता येत नाही.
हम्म मग काय?
बोला बोला.
घरातले सगळे कामं काय म्हणते ते व्यवस्थित करते, येन तेन असं तसं येन तेन.
तुम्हाला तुम्हाला मी भाषण नाही बोलायला लावलंय.
भाषणात द्यायचं आहे ना, मग आता स्पीच द्याय स्पीच टाकायचे म्हणल्यानंतर असंच टाकणार आहे ना.
ऐका, मी आता शांत बसते, तुम्ही यांचं ऐका.
हम्म.
हम्म, हम्म.
आणि तू माय
नाही <laughs> बोला. आज तुमची मला स्टोरी ऐकायची तुमच्याकडून, माझ्या मनातल्या दडलेल्या तुमच्याबद्दल काय भावना ते ऐकायच्या. चला बोला बोला.
घरातल्या घरामध्ये सगळ्यांना सांभाळून घेते. घरातली काय वस्तू कमी पडून पडली तर लवकर सांगते की बाबा ही पुरेपूर अपुरी आहे, तुम्ही पूर्ण करा.
अगं बाई, हा बोला
सगळ्यांना मॅनेज करून घेते.
बोला.
काय बोलायचं?
अजून.
हिला आहे ना मेन मुळात मुद्दा म्हणजे माहिती आहे का, साड्या खूप आवडतात तिला.
हम्म
आणि पहिली गोष्ट कसं आहे, शॉपिंग ही म्हणते ना शॉपिंग करायला यांना आवडत नाही, मला शॉपिंग करायला आवडतच नाही पहिली गोष्ट.
हम्म हम्म
आलं लक्षात? शॉपिंग करायचं म्हणलं ना अवघड आहे.
हम्म पुढं.
मग काय? आणि साड्या घ्यायचं साड्या घ्यायचं जर म्हणलं ना तर साड्या माझ्या आवडीनेच असतात सगळ्या ह्याच्या.
हम्म
कारण की मला माहिती आहे हिला ही कोणती साडी शोभन आणि कोणती साडी नाही शोभणार म्हणून.
पुढचा पॉईंट घ्या.
आता पुढचा काय पॉईंट घेऊ सांगतोय ना मी.
हां, एकच विषय लावून नका धरू, लोकांना थोडक्यात उत्तर द्या ना.
आज तू म्हणते की मा अरे मग तो
हं.
थोडक्यात थोडक्यात उत्तर द्या.
मोठा ब्लॉग होतोय ना खूपच.
स्टॉप करतो ना, थांब.
हम्म हम्म
स्वयंपाक स्वयंपाकाच्या बाबतीत ते एक नंबर आहे. आणि पहिली गोष्ट सुगरणच आहे.
हं.
याच्यात काय बो बोलायला काही पॉईंटच नाही, कारण की स्वयंपाक म्हणजे तिला असं कोणतीही वस्तू नाही की नाही जमत तिला म्हणून.
हां. हं. अजून?
पुरणाची पोळी वगैरे काय जे असन ते मराठी सण वगैरे जे असतात आपल्यावाले, ते पारंपरिक पद्धतीने आम्ही प्रत्येक सणाला पुरणपोळी वगैरे पद्धतीने बनवतो. बस.
हं.
आणि घरातलं पूर्ण जे काय असन ते कोणाच्या <clears throat> आजारी असन, कोणाला कुठं पाहुणे रावळे आले असतील किंवा तिच्याकडचे किंवा माझ्या आमच्याकडचे, त्यांना सगळ्यांना मॅनेज करून घेते ती.
अजून?
बस, अजून काय?
धन्यवाद. मंडळ आभारी आहे. Happy marriage anniversary to advance.
Thank you.
असंच आपल्याला पुढं जायचंय, शंभर गाठायची आहे सोबत सोबत.
हा भाऊ, मग आहे.
तर चला, थोडक्यात त्यांचं मनोगत व्यक्त करून घेतलंय. जास्त काही त्यांना सवय नाही आहे व्हिडिओमध्ये येण्याची, पण मी आज हट्ट केलाय की आज माझ्याबद्दल दोन शब्द बोलायचे. तर चला, इथं लोक बघताय वाटा, म्हणजे येणारे जाणारे म्हणून ते जास्त लाजताय. तर भेटू आपण उद्याच्या सकाळच्या ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत काळजी घ्या. Good night, good night, good night.
मग आहे. बंद.